सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कामटी या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकलूज आवक दोन एकशे पंचावन्न क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक पाच हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी जास्ट दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक आठ क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण कमीद दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे कामठी आवक तेहतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी आवक एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक पंधरा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील